साई जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीने रविवार दिनांक सहा एप्रिल रोजी हिरकणी रन विमेन्स हाफ मॅरेथॉनचे पुण्यात आयोजन करण्यात आले आहे. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीसह हजारो महिला अनाथ आणि दिव्यांग मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, स्वतःसाठी आणि समाजासाठी धावणार आहेत, अशी माहिती साई जनसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आणि संयोजक सूरज लोखंडे यांनी दिली. याप्रसंगी साई जनसेवा प्रतिष्ठानच्या अध्यक्षा गीता मोहोरकर, निशा पाचंगे, स्मिता भिसे, विपुल शर्मा आदी उपस्थित होते. सूरज लोखंडे म्हणाले, राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्ता भरणे यांच्या हस्ते सकाळी साडेपाच वाजता मॅरेथॉनचे उद्घाटन करण्यात येईल. सारसबागेजवळील बाबूराव सणस मैदान येथून मॅरेथॉनला सुरुवात होईल. तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा चार प्रकारात ही marathon होणार आहे. प्रसिद्ध अभिनेत्री sonali kulkarni, डायटिशियन सलोनी घुगे या मॅरेथॉनमध्ये धावणार आहेत. pune महानगरपालिका क्रीडा विभागाच्या उपायुक्त किशोरी शिंदे, मलाबार गोल्ड अँड डायमंडच्या व्यवस्थापिका दीक्षा देसाई प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत.
साई जनसेवा प्रतिष्ठानमार्फत हिरकणी marathon ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. सहा एप्रिल, सणस मैदान, sarasbag, सकाळी पाच वाजता. या मॅरेथॉनमधून महिला सक्षमीकरण, महिलेची एकजूट आणि महिला एकत्र आल्यावरती सर्व काही करू शकतात आणि pune महिलेसाठी सुरक्षित आहे हा संदेश देण्यासाठी ही महिला marathon आम्ही आयोजित केलेली आहे. दहा किलोमीटर, पाच आणि तीन, मग एकवीस किलोमीटरमध्ये सुद्धा तीन कॅटेगरी केलेल्या आहेत. अठरा ते पस्तीस, छत्तीस ते पंचेचाळीस आणि पंचेचाळीस अबोव अशी एकूण सत्तावीस बक्षिसं असणार आहेत. आणि जी मर्दा महिला याच्यामध्ये सहभाग घेणार आहे तिला आपण आकर्षक अशी भेटवस्तू ठेवलेली आहे. चांदी मिक्स एक तर नथ किंवा जोडवी ही देणार आहे. तसेच वेगवेगळे जे ह्याच्यामध्ये सहभाग घेतात ते कुपनसुद्धा आपण त्या महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे देणार आहे. आणि प्रथम उपचारासाठी आपण ॲम्ब्युलन्स, त्यानंतर डॉक्टरची व्यवस्था, कार्डिक्स, फिजिओथेरपी या सगळ्या प्रकारचे आपण आणि प्रत्येक ठिकाणी आपले स्वयंसेवक एक एक किलोमीटरवरती पाण्याची व्यवस्था केलेली आहे. पहिल्या एकवीस किलोमीटरमध्ये नऊ बक्षीस आहेत. त्यामध्ये पहिल्या क्रमांकाला पंधरा हजार, अकरा हजार, आठ हजार, नंतर दहा किलोमीटरला अकरा हजार, आठ हजार, पाच हजार, नंतर तीन किलोमीटर पाच किलोमीटरला सात हजार, पाच हजार, तीन हजार असे टोटल सत्तावीस बक्षीस आणि तीन किलोमीटरला लकी ड्रॉचा आपण हे ठेवलेलं आहे.
गीता मोहोरकर म्हणाल्या, मॅरेथॉनमध्ये सहभागी प्रत्येक महिलेला प्रमाणपत्र, मेडल, टी शर्ट दिला जाणार आहे. तसेच विजेत्यांना रोख पारितोषिके देण्यात येणार आहेत. एकवीस किलोमीटर प्रकारात अनुक्रमे पंधरा हजार, दहा हजार, सात हजार, दहा किलोमीटर प्रकारात अकरा हजार, आठ हजार, पाच हजार तर पाच किलोमीटर प्रकारात सात हजार, पाच हजार आणि तीन हजार अशी पारितोषिके देण्यात येतील. या मॅरेथॉनमधून उभा राहणाऱ्या निधीचा विनियोग अनाथ आणि दिव्यांग मुलांच्या संस्थांसाठी करण्यात येणार असल्याचेही मोहोरकर यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी गीता मोहोरकर, साई जनसेवा प्रतिष्ठानची मी अध्यक्ष आहे आणि हिरकणी महिला marathon दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सणस ग्राउंड सकाळी पाच वाजता आपण इथं आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमा कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून आपण दत्तामामा भरणे, क्रीडा मंत्री, pune महानगरपालिकेच्या उपायुक्त किशोरी शिंदे मॅडम आणि हिरकणी ज्या महिला पिक्चर होता त्याच्या ज्या अभिनेत्री आहेत sonali kulkarni यांना आपण या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेलं आहे. आणि pune शहर महिलांसाठी सुरक्षित आहे, महिलांनी एकत्र यावं, महिलांनी एकत्र संघटना दाखवावी, त्यांची शक्ती दाखवावी, यासाठी आपण हिरकणी महिला मॅरेथॉनचे आयोजन केलेले आहे. आणि pune शहरात पहिल्यांदाच फक्त महिलांसाठी हिरकणी स्पर्धा किंवा marathon जी आहे ती आयोजन केलेलं आहे. आणि प्रत्येक घरातली गृहिणी जी सामान्य गृहिणी आहे तिला असं वाटतंय की मी या अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभागी घ्यावं, त्याचा आनंद घ्यावा, त्याचा अनुभव मिळावा, त्यासाठी प्रत्येक pune शहरातल्या महिलेला नागरिकांना यासाठी एक चांगली संधी आहे. तर आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की प्रत्येक सामान्य स्त्रीने ह्या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं आणि एक वेगळा अनुभव त्यांनी अनुभवावा आणि आपली महिला प्रत्येक pune शहरातील प्रत्येक महिला सुरक्षित पुण्यामध्ये स आहे हे सगळ्यांना आपण सांगण्यासाठी ह्या हिरकणी महिला मॅरेथॉनचं आपण आयोजन केलेलं आहे. जी महिला याच्यामध्ये सहभागी होणार आहे त्या प्रत्येक महिलेला आपण सर्टिफिकेट देणार आहोत, टी शर्ट देणार आहोत आणि प्रत्येक जी व्यक्ती महिला सहभागी असणार आहे तिला आपण मेडल पण देणार आहोत. त्याच्यामुळे सगळ्या सहभागी होतील त्या सगळ्यांना काही ना काहीतरी घरी गेल्यानंतर त्यांचा आनंद मिळणार एक सर्टिफिकेट, एक मेडल त्यांचा आनंद द्विगुणित करणार आहोत. आणि नाश्त्याची सोय आहे नंतर आपण सगळ्यांसाठी आणि मेडिकलची पण आपण सोय केलेली आहे. ॲम्ब्युलन्स आहे आपल्याकडे, कार्डियकची ॲम्ब्युलन्स आहे आणि आमच्याकडे जवळजवळ दीडशेपेक्षा जास्त स्वयंसेवक आहेत की त्याच्यामध्ये ते सगळ्यांना मदतीसाठी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक चौकात, प्रत्येक एरियाच्या रूट मॅपवर तिथे सगळ्यांना मदतीसाठी उपलब्ध असणार आहे.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.